महत्वाचं शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे. यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे, त्यामुळे हे मंदिराचा जीर्णोद्धार थांबलेला आहे. एक 4 दिवसापूर्वी ट्रस्टच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक यात्रा कमिटीचं काम करणाऱ्या माणसांना एक गुन्हेगार संबोधण्याचा प्रयत्न केला. त्या बाबतीत त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा प्रशासनाला केलेला आहे. त्यामुळे हा लोकांचा एक शांततेच्या मार्गाने हा मोर्चा आहे. शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी ही सारखी वारकरी मंडळी यांनी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले. माझं आता प्रशासनाला एकच म्हणणं आहे की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट बरखास्त केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचे ही आमची सर्वांची भूमिका आहे. जे शेख मोहम्मद महाराजांच्या नावाने जे ट्रस्ट आहे तिथं या ठिकाणी आणि जे हा दर्गा ट्रस्ट, ते ट्रस्ट पहिलं बरखास्त केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी निघणार आहे.
आपण काही मध्यस्थी करणार आहात? यामध्ये आपण काही मध्यस्थी करणार आहात?
आम्ही मध्यस्थीची आमची तर भूमिका आहे, पण यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका कलेक्टर असो किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे. शेवट आमच्यासारखे राजकीय मंडळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असतात, पण कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय या गोष्टी होणार नाही.